पुढील दोन दिवस राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. पावसाला पोषक वातावरण असल्यानं राज्यात ढगाळ वातावरण तयार झालं असून थंडी कमी झाली आहे. आज दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसह गारपिटीचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. तर विदर्भ आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्यानं जारी केल्यामुळं शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. राज्यातील धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर या जिल्ह्यात वादळी पाऊस आणि गारपिटीचा ऑरेंज अलर्ट, तर संभाजी छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर या जिल्ह्यात वादळी वारे आणि विजांसह पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. उद्याही राज्यात तुरळक ठिकाणी वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज जाहीर करण्यात आला असून एकोणतीस तारखेनंतर वातावरण फ्रेश होण्यास सुरुवात होणार आहे. असेच हवामान अंदाज आणि शेती संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.